Comedian Kunal Kamra याच्या राजकीय कॉमेडीवर, पॉलिटिकल सटायरवर आणि विडंबनावर शिवसैनिक हे तुटून पडलेले आहेत. ज्या ठिकाणी हा व्हिडिओ तयार करण्यात आला होता किंवा ज्या स्टुडिओमध्ये ही कॉमेडी सादर करण्यात आली होती त्या स्टुडिओची तोडफोड सुद्धा केली गेलेली आहे आणि ज्या शिवसैनिकांनी तोडफोड केली त्यांना अटकही झालेली आहे, कारवाई झाली. ती कारवाई कशा स्वरूपाची आहे आणि आणखी पुढे अशा प्रकारची तोडफोड केली जाणार नाही यासाठी राज्य सरकार किंवा पोलीस आणखी काय उपाय करतील हे खूप महत्त्वाचं आहे. पण या सगळ्या घटनेचे पडसाद हे महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये उमटले. मुख्यमंत्र्यांची काय भूमिका आहे, Eknath Shinde ची काय भूमिका, राजकीय नेत्यांनी आपली काय भूमिका विधिमंडळामध्ये मांडली आणि समाजामध्ये कोणकोणत्या प्रतिक्रिया या संदर्भात उमटतायत हेही आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी मनोज भोयर, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Kunal Kamra हा देशातला अत्यंत प्रसिद्ध असा कॉमेडियन आहे, विनोदवीर आहे आणि तो राजकीय विडंबन सादर करतो, सामाजिक घटना घडामोडींवर भाष्य करतो आपल्या विनोदातून आणि कॉमेडीतून. वेगवेगळ्या ठिकाणी तो वेगवेगळ्या मंचावर बोलत राहतो आणि एक पोस्ट करून आपली भूमिका सातत्यानं मांडत असतो आणि वेगवेगळ्या घटनांवर तो पटकन त्यावर रिॲक्ट होण्याचा प्रयत्न करतो. पण यावेळी मात्र त्यांनी पंचेचाळीस मिनिटाची जी काही कॉमेडी सादर केली त्यात राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं नाव न घेता त्यांच्या एकंदरीत राजकीय सगळ्या या अडीच तीन वर्षातल्या प्रवासावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. यासोबत त्यांनी नरेंद्र मोदी, अंबानी, उद्योगपती यांच्यावरही विडंबन सादर केलं आहे. त्यांच्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या घटने घटनांचा समावेश करत या विडंबनामध्ये केला गेलेला आहे. पण Eknath Shinde चं नाव न घेता त्यांनी कॉमेडी केली, राजकीय विडंबन केलं, त्यावर जास्त प्रतिक्रिया आलेल्या आहेत. म्हणजे एक तर शिवसैनिकांनी त्या स्टुडिओची तोडफोड केली, त्यांना अटकही करण्यात आली पोलिसांकडून आणि विधिमंडळामध्ये याचे पडसाद उमटले. खुद्द राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे अशा प्रकारची आपली एक भूमिका विधिमंडळामध्ये मांडलेली आहे आणि कुणी जर सुपारी घेऊन अशा प्रकारचं राजकीय विडंबन करत असेल तर ते आक्षेपार्ह असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात महायुतीचं सरकार आहे, devendra fadanvis, Eknath Shinde, अजित पवार असे तीन महत्त्वाचे नेते राज्य शकट चालवत आहेत आणि आपल्याच सहकार्यावर जर अशा प्रकारचं राजकीय विडंबन जर केलं गेलं तर स्वाभाविक मुख्यमंत्री आवर्जून आवेशाने आपली भूमिका सभागृहात न मांडतील तरच नवल.
पण इथे स्वातंत्र्याची काही ठिकाणी गळचेपी झाली असं आपल्याला वाटतं. याचं कारण असं की स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, हे काही अंशी जरी ठीक आहे तरी अशा प्रकारच्या राजकीय विडंबनाला सहजतेनं घेण्याची यापूर्वी अनेक राजकीय नेत्यांनी भूमिका ही दाखवलेली आहे. यापूर्वी छगन भुजबळांच्या संदर्भात झी चॅनलनं जेव्हा एक कार्यक्रम जेव्हा तेव्हा तो त्याचं सादरीकरण झालं, त्या कार्यक्रमामध्ये एक एपिसोड छगन भुजबळांच्या संदर्भातला होता. तो भुजबळांच्या कार्यकर्त्यांना अजिबात पसंत पडला नाही. त्यावेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं आणि त्यांना गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाचा नंतर राजीनामा द्यावा लागला होता, कारण भुजबळांच्या कार्यकर्त्यांनी थेट त्या कार्यालयावरच चॅनलच्या हल्ला चढवला होता. कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकारमध्ये हे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही असा थेट इशारा त्यांचा राजीनामा घेऊन शरदचंद्र पवार यांनी दाखवून दिलं होतं. पण अशा प्रकारची कारवाई ही आता महायुती सरकारच्या काळात होईल का, महत्त्वाचा मुद्दा आहे. तोडफोड केली कार्यालयाची, स्टुडिओची, म्हणून काही शिवसैनिकांना अटक झालेली आहे. पण अशा प्रकारे थेट एखाद्या चॅनल स्टुडिओच्या ठिकाणी जाऊन त्याची तोडफोड करणं, मोडतोड करणं, हल्ला करणं हे अत्यंत निषेधार्ह आहे आणि याचा आपण निषेधच केला पाहिजे. इतक्या टोकाची पातळी गाठण्याची अजिबात गरज नसताना हे कृत्य शिवसैनिकांकडून झालेलं आहे. शिवसैनिकांकडून यापूर्वी सुद्धा अशा प्रकारच्या घटना खूप वर्षांपूर्वी होऊन चुकल्या होत्या. म्हणजे व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी सुद्धा आपण काही ठिकाणी हिंसक कारवाया त्यांच्या हातून झालेल्या होत्या किंवा वेगवेगळे ग्रीटिंग्स कार्ड, भेटवस्तू विकणाऱ्या सगळ्या दुकानांवरती सुद्धा हल्ला चढवला होता, कारण व्हॅलेंटाईन डे मनवणं हे भारतीय संस्कृतीत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. पण आता अलीकडच्या काळात शिवसेनेमध्ये खूप सुधारणा झाली. शिवसेनेचे दोन गट झाले आणि त्यात Eknath Shinde चं नाव न घेता त्यांच्यावर कॉमेडी केली असली तरी थेट संबंध जोडून शिवसैनिकांनी कुणाल कामरावर हल्ला चढवलेला आहे. कुणाल कामरांची भूमिका ही एकाच विचारसरणीच्या बाजूला जाते किंवा एकाच गटाच्या बाजूनं जाते किंवा एकाच गटाच्या विरोधात जाते असं सातत्यानं म्हटलं जातं. पण आता कुणा एका विडंबनकाराला किंवा पत्रकाराला जर काही लिहायचं असेल आणि सत्तेवर जर अंकुश ठेवायचा असेल तर साधारणपणे तो सत्ताधाऱ्यांच्या विरोधातच बोलत असतो आणि विरोधकांच्या बाजूनं तो कमी बोलतो. जे सत्ताधारी असतात, जे राज्यकर्ते असतात, त्यांच्या विरोधात वर्तमानपत्रातनं काही गोष्टी आपल्याला प्रसिद्ध झालेल्या दिसतात. काही लोक सरकारच्या कामावरती भाष्य करतात, त्याचं विश्लेषण करतात, पण त्यावर चिडून जाण्याचं अजिबात काही कारण नाही अशी भूमिका राज्यकर्त्यांची असली पाहिजे. पण राजकीय सहनशीलता ही खूप अंशी कमी झाली आहे, सहनशीलता पातळ होत चालली आहे, हे अशा अनेक घटनांवरून आपल्याला पाहायला मिळतं. कुणाल कामराच्या निमित्तानं ज्या काही घडामोडी आपल्याला पाहायला मिळतात त्या निश्चितच योग्य नाही. पण विडंबन करताना भाषेचा स्तर किंवा वैयक्तिक खूप त्यांच्या परिवारावर किंवा खाजगी टीका टिप्पणी टाळायला पाहिजे असाही एक सूर आहे. आणि काही अंशी आपण हे मान्य करायला पाहिजे की स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, पण स्वातंत्र्याची गळचेपी करता ही कामा नये. कुणाल कामरा यांनी ज्या ज्या गोष्टी मांडल्या, त्याचं सादरीकरण आपल्या कॉमेडी शोमधनं केलं, तर त्याला सहजतेनं घेण्याची गरज होती, मात्र ती सहनशीलता अजिबात दाखवली गेली नाही. उलट कुणाल कामराचा भरपूर निषेध केला गेला आणि त्यामुळे स्वातंत्र्याची गळचेपी झाल्याचं अनेकांनी मत मांडलेलं आहे. खूप धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर आमचं माझं Manoj Bhore official YouTube channel जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. या चॅनलच्या बेल आयकॉनवर जाऊन जर तुम्ही बटन दाबलं तर तुम्हाला या चॅनलचे व्हिडिओ सातत्यानं मिळत राहील, त्याचे नोटिफिकेशन मिळत राहील. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला विनंती करेन की कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा आणि हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद, नमस्कार, प्रेक्षकांचे आभार.